या सगळ्या बाबी तुम्हाला या पुढील व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे. आणि सर्वांनी हा पाठ मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, सर्वांनी व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. मी दोन व्हिडिओ माझं तुमच्या येतोय, त्यानंतरच ही तुमच्या या विचारश्रेणीला कलाटणी मिळणार आहे. नाहीतर तुम्ही आजचा दिवस आणि शेवटचा दिवस सारखाच होईल. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित ऐका. सरांनी मी आता पार्श्वभूमी सांगितली की आपण तंत्रज्ञानाच्या बाबतीत बदलत कसं गेलो, मग तंत्रज्ञानाच्या बाबतीत जर जग झपाट्याने बदलत असेल तर शिक्षण क्षेत्रात मागे का आहोत? या बाबी इतर महत्वाचे. म्हणून काय नेमका बदल
त्या पद्धतीची आपल्याकडे आणणं गरजेचं होतं. पण दुर्दैव असं झालं की ही परीक्षाच आपल्याकडे बंद करून टाकली, ही घेतलीच नाही परीक्षा. 2009 नंतर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, आजपर्यंत ही परीक्षा भारतात झालीच नाही. का? तर 74 पैकी आम्ही 73वा आलो. आम्ही कशाचा विचार केला? आमच्या मागचे वरचे 72 कोण साली ही 74 देशांमध्ये परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेचा ज्यावेळी निकाल लागला, या परीक्षेला प्रविष्ट होणारे विद्यार्थी कोण होते? नवोदय विद्यालय असतील, सैनिक स्कूल असतील किंवा त्या ठिकाणी CBSEच्या स्कूल असतील, अशा महाराष्ट्रातल्या नामवंत शाळा, भारतातल्या नामवंत शाळांचे विद्यार्थी त्या परीक्षेला बसले आणि भारताचा 74 पैकी 73वा नंबर आला. हसण्याची गोष्ट सोडून देऊ आपण, 73वा नंबर आला, ठीक आहे. पुढे काय व्हायला पाहिजे होतं? ही 2009 ची गोष्ट सांगतोय मी. 2009 साली ज्यावेळी 73वा नंबर आला त्यावेळी भारताच्या शिक्षण प्रणालीमध्ये बदल होणं गरजेचं होतं. ज्या जागतिक स्तरावरती.